नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा आज चाललोय कुठं, आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमाची तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कोण कोण चाललंय माझ्या मागं बघू शकता, इकडं कोण आहे, इकडं आजोबा आहेत बघा. आणि मी चाललो होतं, आई येणार होती पण काय कारणामुळे आई आली नाही, चालत चालला. तर तुम्हाला ते मंदिर हे दाखवतो सगळ्या टोटल गोष्टी. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला चालत चाललो मी तुम्हाला एका इथल्या ते सद्गुरू सोमनाथ महाराजांचं मंदिर आहे बघा, तिथं सगळं टोटल टूर दाखवतो मी. ह्याच्या आधी पण तिथं व्हिजिट केलं होतं, आता पण व्हिजिट करतोय मी, तुमच्या कमेंटनुसार पण मी करतो व्हिजिट. तर दाखवतो तुम्हाला काय होतंय काय नाही. दोघं जण चालला हो, कोण कोण आहे इकडं, आजोबा आहेत बघा, चालते ते आणि मी. आणि पुढचा रस्ता दाखवतो तुम्हाला मी ब्लॉगमध्ये. हो का, हे असा रस्ता आहे बघा, तिकडं तिकडं मंदिर आहे बघा, त्या साईडला जायचंय आपल्याला आता. अशा गाड्या वाहतात बघा. तर मित्रांनो म्हणलं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो काय होते ते बघा. आताच धर्मदादांची गाडी गेली, बघितलं काही मला शूट करताना. तर अशा प्रकारे चालू आहे बघा, माणसं येतात. हो का, असं जायचं चालत. एक आजोबा माणसं काय मित्रांनो, मंदिरापाशी पोहोचलो तर किती किती गर्दी झाली बघा. हायला भयंकर गर्दी मित्रांनो. आता तुम्हाला मंदिरातला सगळा टूर दाखवतो बघा आता मी बघा.
हे बघा मित्रांनो, आता मंदिरात आलोय तर कसली गर्दी बघा, भलतो भलतीच माणसं येतो. हो का, आता ते मंदिराकडे चालू बरं का. थांब आता बघतो जिकडं बघीन हो का, मला सुद्धा आत वर जाता येईना इतकी गर्दी मित्र. हो का, इकडं तिकडं सरकवतो कॅमेरा घेऊन, काही मिळच लागा नाही. अरे दादा सर की हो का, हो का, आता हे आजोबा आले हो का, किती गर्दी हो का, किती गर्दी हो का, आत तिकडं पण गर्दी. अण्णा इथं बोला की अण्णा
बाहेर गेलतो, पुण्याला गेलतो व्हिजिटला.
<laughs> हो का, आता गर्दी, आता मागच्या मंदिराकडे जातो, आता किती गर्दी बघतो बघा. इकडे इकडं दर्शन घेऊ आधी आपण, मग जाऊ आता. चला.
बघा मित्रांनो, हो का मंदिरात आलोय आतमध्ये, हो का पूजा चालू आहे, पण इथं पण बोलतीस गर्दी. हो का ती पुजारी काका म्हणतात की 5 मिनिटं थांबा. हो का किती पण गर्दी, आता दुसऱ्या मंदिराकडे जाऊ. आता ज्याला ह्या मंदिरात पण गर्दी बघा, किती गर्दी. हो का आता बाहेरचा व्ह्यू थांबा, तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. हो का बाहेर एवढी दुकानं आल्या तर इथं कोणतरी बोलतंय. हो का बाहेर सभा मंडपात तिथं कीर्तन व्हायचंय आता थोड्या वेळात. हो का तिकडं येणारी जाणारी माणसं कितीच बघा. हो का
हॅलो हॅलो ओके.
मराठवाड्याच्या या पवित्र अशा पावनभूमीमध्ये आणि एक वाक्य तुम्हाला सांगून जाईल, महाराष्ट्रामध्ये जे टॉप 10 ला मुख्य मुख्य संस्थानं आहेत, महाराष्ट्रामध्ये टॉप 10 ला जे मुख्य मुख्य संस्थान आहेत त्या संस्थानामध्ये त्या टॉप 10 मध्ये आपलं सामनगावचं संस्थान एक आहे आणि हा उत्सव साजरा करते, ही आनंदाची गोष्ट आहे. विठाला विठाला.
मित्रांनो तुम्हाला गर्दी दाखवतो. 5, 10, 15 मिनिटं झाला मी गर्दीतनं चलतो तर गर्दी आणि खाटानाच आहे. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने गर्दी दाखवतो किती गर्दी ते. तेव्हा गर्दी तिकडला साईडला पण गर्दी, तिकडं पण गर्दी, कसली मोठी गर्दी आहे. तिकडं पण निम्या गाड्यात मित्रांनो आणि इकडं पण निम्यात. कसली गर्दी.
कसली चेंबा चिंबी, किती जवळ ना गाडी बघा मित्रांनो, जरा बुळकुट्यात चालावं लागतंय. अरे चल की. मित्रांनो, फायनली घरी पोहोचलो बघा आता शेख. चला तर म्हणलं ब्लॉगला पूर्ण विराम देत होता. हा व्हिडिओ इथं संपवतो. पुढल्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय. खूप वैतागलो, देवून आलो. आता ब्लॉगला एंड करतो. ब्लॉग इथं संपवतो. पुढल्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.